Mumbai आझाद मैदानात सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या कव्हरेज दरम्यान काही महिला पत्रकारांचा विनयभंग तसेच कॅमेरामॅन आणि पत्रकारांसोबत गैरवर्तन झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर ब्लॅक पॅन्थर पक्षांकडून मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन संबंधित आंदोलकांची तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. पत्रकारांवर झालेले गैरवर्तन निषेधार्ह असून प्रसारमाध्यमांच्या सुरक्षेसाठी शासनाने ठोस पावले उचलावीत अशी ही मागणी पक्षांकडून करण्यात आली आहे.
मागील 3 दिवसांपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये जे मराठा आरक्षणाचं जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी पत्रकारितेवरती तसेच काही जर्नलिस्ट आहेत त्यांच्यावरती आणि कॅमेरामन यांच्यावरती जे गैरवर्तन केलेलं आहे याच्याबद्दल प्रथमतः आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवत आहोत. तीव्र शब्दांमध्ये त्याची निंदा देखील करत आहोत, कारण ही Maharashtra ची भूमी आहे जेथे अतिशय महामानव जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या अनेक महामानवांची ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे. आणि अशा या कर्मभूमीवरती, या पवित्र भूमीवरती लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती होणारा आघात हा ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून मुळीच खपवून घेतला जाणार नाही. त्या कारणास्तव त्यामधील जे कोणी दोषी आहेत त्यांचा तपास लावून आदरणीय गृहमंत्री साहेबांनी त्या दोषींवरती कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती म्हणजेच मीडियावरती अशा प्रकारचं कोणतंही गैरवर्तन होणार नाही. आणि हे काळजी घेण्याचं तसंच पत्रकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य हे Maharashtra राज्य शासनाचं आहे, अशी आमची भूमिका आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.